नमस्कार, मी Arun Otavkar, सनई छत्रपती शासन पक्ष, सामान्य जनतेच्या पक्षाचा पदाधिकारी. आज जो मी बोलतोय एक सामान्य नागरिक म्हणून बोलतोय. खरोखर आज जे दुर्दैव आहे की आज शेतकरी हा आत आत्महत्या करायला उठलाय का, तर दुष्काळाने त्यांची अवस्था बेकार केली आहे. एकीकडे आपल्या देशाचं वाक्य होतं की जय जवान जय किसान, पण आज त्या किसानची अवस्था एवढी बेकार आहे की शासन त्याला मदत करत नाही. का तर सा शासनाकडे पैसे नाही. पण आज हा बघा सोहळा किती आहे, तो करोडो रुपये खर्च केले जातात आहेत ह्याच्यावरती. मागच्या महिन्यातही असाच सेटअप केलेला, पण न्यायाधीश येणार नाही म्हणून तो कार्यक्रम रद्द केला आणि करोडोची माती केली. तसाच आज उद्या जे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश श्री गवई साहेब येणार आहेत भूमिपूजन करायला. ह्याआधी काही महिन्यापूर्वी म्हणजे वर्षापूर्वी चंद्रचूड माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश चंद्रचूड साहेबांनी भूमिपूजन केलं. म्हणजे हे भूमिपूजनावरतीच करोडो रुपये दरवेळा खर्च करणार का? न्यायाधीशांनाही कळायला पाहिजे, न्यायालयालाही कळायला पाहिजे की आज शेतकरी दुष्काळाने होरपळलाय, त्याला अक्षरशः आत्महत्या करतोय, कंत्राटदार आत्महत्या करतात, त्यांच्याकडे पैसा नाहीये, शासन त्यांना पैसे देत नाहीये, मुलांना ओलीस ठेवून तो काहीतरी नको ते कृत्य करतोय आणि त्यानंतर त्याला शासन मारतंय गोळ्या घालून. ही अवस्था आहे. आणि आज बघा इथे हे करोडो रुपये इथे खर्च केले जात आहेत, करोडो रुपयाचा हा सगळा सोहळा आहे. काय गरज आहे? हे न्यायव्यवस्थेला दिसत नाही का? खरंच दुर्दैव आहे हे लोकशाहीचं. आज लोकशाहीत सामान्य जनतेला किंमत नाहीये, फक्त मतदानापुरता जनता राहिली आहे. बाकी जे सुख भोगायचं आहे ना, सगळा जो कल त्याचा लाभ उठवायचा आहे ना, हे फक्त व्ही I P लोकच आणि नेते, धनदांडगे, उद्योगपती हेच फक्त त्याचा उपभोग घेऊ शकणार. सामान्य जनता नाही. सामान्य जनता फक्त कर भरणार आणि ह्या करातून असे करोडो रुपये उधळणार. हा उधळण्याचाच का कार्यक्रम आहे. कारण जर एका वर्षापूर्वी भूमिपूजन सोहळा झालेला होता तर आज हा थाट का पुन्हा, उद्या का हा थाट घालतात ते लोक? हे न्यायाधीशांनाही कळायला पाहिजे. म्हणून हा मी व्हिडिओ काढला. आम्हाला न्यायालयाच्या विरोधात जायचं नाही किंवा न्यायालयाला विरोध करायचा नाहीये, पण जो सा पैसा उधळला जातोय या प्रक्रियेवरती, आज त्या प्रकल्पाची का सुरुवातीची का किंमत होती न्यायालयाची साडेतीन हजार करोड, आज ते किती झाली आहे? त्याची चार चार हजार करोडच्या वर गेली आहे. हळूहळू ती पाच हजार करोड जाणार तो पूर्ण करेपर्यंत. असा हा शासना पैशाचा हा सगळा उधळपट्टी आहे. एक न्यायालय असताना हे न्यायालय घालतात आहे. इथे सामान्य रहिवासी राहत होते, शेकडो कुटुंब राहत होती. आज ती कुटुंब कुटुंबाची घरं पाडून तिथे न्यायालय बांधलं जात आहे. खरोखर हे न्याय न्यायदेवतेला दिसलं नाही का?
जो मेन भूखंड होता सा न्यायालयासाठी, जो पूर्वी जी आर जी आरमध्ये तो भूखंड उद्योगपतीच्या ता उद्योगपतीला देऊन टाकला. तो उद्योग तो उद्योगपतीच्या ताब्यात त्याच्याकडनं का नाही घेतला शासनाने आणि तो न्यायालयाने का नाही का घेतला? इथे जे सामान्य नागरिक राहत होते, सामान्य पोरं, लहान लहान मुलं खेळत होती, इथे मोठं मैदान होतं. आज हे मैदानही न्यायालयासाठी सरकारने काढून घेतलं. इथे लहान लहान मुलं खेळत होती, आज त्यांना खेळायला जागा नाही आहे, मैदानं नाही आहेत. ही अशी अवस्था करून ठेवली आहे लोकशाहीची. आम्ही बोलतो काय, आम्हाला डॉक्टर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अधिकार दिला आहे, म्हणून आम्ही सामान्य नागरिक आज या व्हिडिओ मार्फत मी हा आवाज करतोय. का हा सामान्य नागरिकांचा आवाज आहे, सामान्य जनतेचा आवाज आहे. का तर ही उधळपट्टी आहे पैशाची, नेते उधळपट्टी करतात आहेत. आता बोललो तर न्यायालयाचा अपमान होईल. न्याय दे न्यायालयालाही कळायला पाहिजे की इथे किती करोडोचा आता पैसा नाही उधळला जातोय, त्यात किती भ्रष्टाचार करत असणार इकडचे अधिकारी किंवा कंत्राटदार वगैरे, तो तर वेगळाच मुद्दा. पण न्यायालयालाही दिसता दिसायला पाहिजे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. आमचा कुठला न्याय न्यायालयाला विरोध नाही आहे, पण जो उधळपट्टी चालू आहे, जो सा देशातील साधन संपत्तीचा दुरुपयोग चालू आहे, पैसा आम्हा फुकट घालवला जातोय, इथे शेतकरी होरपळला जातोय, कंत्राटदार आत्महत्या करतात आहेत, सामान्य जनतेचे प्रकल्प रखडलेले आहेत आणि इथे ही उधळपट्टी चालते का? खरोखर हे दुर्दैव आहे लोकशाहीचं. म्हणून मी आज हा आवाज उठवतोय. जय हिंद, जय भारत.